करू आपण. पिता परमेश्वरा, धन्यवाद देते पुन्हा एकदा परमेश्वरा, ह्या घरामध्ये आम्ही जी काही भक्ती केली देवबाप्पा ती तू ऐकलेली आहे. आणि आता परमेश्वर जे काही तुझं वचन आम्ही घेऊ माझ्या देवा, आजच्या ह्या वचनाद्वारे सुद्धा तू आम्हाला आशीर्वादित कर, या वचनांद्वारे तू आम्हाला स्पर्श कर आणि माझ्या देवबाप्पा आज इथं प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित होऊ दे. आणि जे कोणी ऐकत आहे, जे कोणी आता पाहणार आहे, प्रत्येकाला तू स्पर्श कर. पवित्र आत्मा प्रत्येकाला तू आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात ही प्रार्थना करतो, आमेन. Praise the Lord. आता बायबलमध्ये दिले, आपण आज वचनामध्ये एक गोष्ट शिकणार आहोत की दुष्टाला वचन चोरू द्यायचं नाही, कारण आमच्या जीवनामध्ये जेवढे पण आशीर्वाद आहेत ते देवाच्या वचनानुसार आहेत. काय आहेत?
देवाच्या वचनानुसार
देवाच्या वचनानुसार आमचे आशीर्वाद आहेत.
मी तेच म्हटलं, वचन मी वाचते पण माझ्या लक्षात का नाही राहत? म्हणजे पाठ पण करायचा प्रयत्न करते का ते वचन आहे म्हणून, पण ते लक्षात राहत नाही.
हा, म्हणून आज आपण या वचनातून एक गोष्ट पाहणार आहे का आमचं वचन जे आहे ते आम्हाला आता जर वाचलं तर आम्हाला काय करायचं आहे?
थोडा वेळ राहतं आणि विसरून जातं ते असं.
मनन करायचं आहे. काय करायचं आहे? वचनावर काय करायचं?
मनन करायचं.
मनन करायचं, असं घट्ट धरून ठेवायचं. वचन आमच्या जीवनामधून दुष्टाला काढून द्यायचं नाही. ठीक आहे, कारण वचनानुसार आमच्या जीवनामध्ये आशीर्वाद आहेत. वचन आमच्या हृदयात नसेल, आमच्या जीवनात नसेल तर आशीर्वाद पण नस-, नसतील, देवाची उपस्थिती पण नसेल.
येस.
ठीक आहे, म्हणून एक वचन पहिल्यांदा काढू की वचनानुसार आम्हाला कशा प्रकारे आशीर्वाद आहेत हे आपण बघणार आहोत. नीतिसूत्र काढूया, नीतिसूत्र काढूया. धन्यवाद. Thank you Jesus. नीतिसूत्र वचनात पाहणार आहोत. तिसऱ्या अध्यायामध्ये आपण वचनात काय दिलेलं आहे, देव आपल्याला काय ह्या वचनांद्वारे बोलत आहे ते आज आपण वचनातून पाहणार आहोत. आज आम्हाला वचन आमच्या जीवनामध्ये आम्हाला धरून ठेवायचं आहे. काय करायचं आहे? घट्ट धरून ठेवायचं आहे.
ठेवायचं आहे.
नीतिसूत्र तिसरा अध्याय आणि वचनामध्ये काय दिलेलं आहे? सोळा वचन. अं, पहिले तेरा वाचूया म्हणजे लक्षात येईल. नीतिसूत्र तिसरा अध्याय तेरा वचन. ज्या मनुष्याला ज्ञान सापडले, जो मनुष्य विवेक पावला तो सुखी आहे. का आहे?
सुखी आहे.
ज्याला ज्ञान सापडलं, देवाचं वचन सापडलं, ज्याला वचनातलं ज्ञान सापडलं तो सुखी आहे.
तो कसा आहे?
सुखी आहे.
मग आम्हाला सुखी राहण्यासाठी आम्हाला जास्त कशाकडे लक्ष दिलं पाहिजे?
वचनाकडे.
वचनाकडे.
देवाच्या ज्ञानाकडे, हो की नाही? आणि म्हणून बायबल सांगतं की त्याची प्राप्ती कशी आहे बघा, ज्याला ज्ञान सापडतं त्याची प्राप्ती रुपयाच्या प्राप्तीपेक्षा त्याचा लाभ उत्कृष्ट सोन्यापेक्षा उत्तम आहे. ते माणकांपेक्षा मौल्यवान आणि सर्व इष्ट पदार्थ त्याच्याशी समतोल नाही. जर देवाचं ज्ञान तुम्हाला सापडलेलं आहे तर बायबल काय सांगत आहे? ते सोन्यापेक्षा उत्कृष्ट आहे, ते मोत्यापेक्षा उत्कृष्ट आहे. म्हणून जर तुम्हाला सोनं रुपये पाहिजे असेल तर देवाचं वचन पहिले वाचा. देवाचं वचन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ग्रहण करा. ते वचन तुम्ही चोरी देऊ नका, कारण त्याच्यापासून काय आहे? सोळा वचन, सोळा वचन वाचूया. नीतिसूत्र तिसरा अध्याय सोळा वचन. दीर्घ आयुष्य त्याच्या उजव्या हातात आहे, धन सन्मान त्याच्या डाव्या हातात आहे.
आमेन.
Praise Lord.
Hallelujah.
दीर्घ आयुष्य त्याच्या आणि धन सन्मान
उजव्या हातात आहे, त्याच्या डाव्या हातात आहे.
Praise Lord.
Hallelujah.
म्हणून कारण वचनामध्ये जीवन आणि आत्मा आहे. वचनच देव आहे. त्याच्या उजव्या हातात काय आहे? दीर्घ आयुष्य. डाव्या हातात धन आणि सन्मान आणि जीवन. काय आहे?
आमेन. धन, सन्मान आणि जीवन.
आणि म्हणून बायबल सांगतं का हेच वचन सैतान आमच्या हृदयामध्ये रुजू देत नाही. काय देत नाही?
रुजू देत नाही.
हा. आणि म्हणून आज ह्या वचनाद्वारे आम्हाला शिकायचं आहे की आमच्यामधला वचन त्याला चोरू द्यायचं नाही. तो आमच्यातलं वचन चोरतो. मग ते चोरतं कसं, कशा प्रकारे ते चोरलं जातं, आज ते आम्ही शिकणार आहोत. Praise Lord. ज्या वचनाद्वारे धन सन्मान आणि जीवन आहे ते रुपेच्या प्राप्तीपेक्षा मौल्यवान आहे, त्याचा सोना सोन्यासारखं आहे.
हालेलुया.
तर आम्हाला काय करायचं आहे? ते चोरू द्यायचं नाही. कशा प्रकारे? आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. पेरणाऱ्याचा दाखला सांगितला प्रभू येशूने. पेरणारा पेरणी करायला निघाला. पेरणारा किती जणांना माहिती आहे? शेतीमध्ये पेरणा पेरणी करणारा पेरणारा, हो की नाही? पण प्रभू येशू ख्रिस्ताने हा एक पेरणाराचा दाखला असा सांगितला की पेरणारा जो असतो तो पेरणी करायला निघाला. कुठे निघाला?
पेरणी करायला.
आणि पेरणी करायला निघाला असताना त्याचे जे बी असतात ना, ते काय होतं? पडतं. कुठं काय होतं ते? खाली पडतं, सांडतं ते बी. पण ते कुठं कुठं सांडतं? काढू आपण वचन, काढू वचनामध्ये मत्तय शुभवर्तमान तेरा अध्यायमध्ये. मत्तय शुभवर्तमान. आज आपल्याला जर वचनानुसार धन सन्मान आणि जर जीवन आहे, दीर्घ आयुष्य आहे, सगळं काही आशीर्वाद आहे, तर आज आम्हाला वचन आमच्या आमच्यातून चोरून द्यायचं नाही, वचनाचं रक्षण करायचंय. Praise Lord. कसलं रक्षण करायचं आहे?
वचनाचं.
वचनाचं रक्षण करायचं आहे. मत्तय शुभवर्तमान तेरा अध्याय काढा सर्वांनी पटापट. धन्यवाद येशू.
काढलं वचन?
येस.
आणि प्रभू येशू ख्रिस्ताने या ठिकाणी पेरणाराचा दाखला सांगितला. हा, आणि तिसरं वचन, तेव्हा त्याने दाखल्यांनी त्यांना पुष्कळ गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, पहा, पेरणारा पेरायला निघाला आणि पेरीत असता काही बी वाटेवर पडले. कुठे पडले काही बी?
वाटेवर.
वाटेवर.
मग पाखरांनी येऊन ते खाऊन टाकले. आणि जिथे त्याला फारशी माती नव्हती अशा खडकावरच्या जागेवर काही पडले. मग खोल माती नव्हती म्हणून ते लवकर उगवले आणि सुकले. सहावं वचन, पण सूर्य उगवल्यावर करपले आणि त्याला मूळ नव्हते म्हणून ते वाळून गेले. काही काटेरी झाडांमध्ये पडले आणि काटेरी झाडांनी वाढून त्याला गुदमरवले. आणि चांगल्या जमिनीवर जे पडलेले आहे शंभर पट, साठ पट आणि तीस पट आणि अनेक पट पीक आले. पहिले कसे आले ते पीक? पीक कसं आलं? चांगल्या जमिनीवर पडले तेव्हा कुठे शंभर पेट, शंभर पट, कुठे साठ पट आणि कुठे तीस पट.
शंभर
चांगले जमीन. पहिले वाटेवर पडलं, पहिले बी कुठं पडलं?
वाटेवर.
नंतर खडकावर, आणि नंतर कुठे पडले? काट्या कुसळांमध्ये, आणि नंतर चांगल्या जमिनीवर. म्हणा चांगली जमीन.
चांगली जमीन.
जिथं चांगली जमीन असते तिथं बी शंभर पट फळ देतं. म्हणून कधी पण नांगरणारा, पेरणी करणारा पहिले नांगरून घेतो जमीन. काय करतो?
नांगरून घेतो.
आणि त्या जमिनीमधले काटे कुसळे काढून टाकतो, दगड धोंड काढून टाकतो, त्या जमिनीला कठीणपणा काढून टाकतो, अशी भुसभुशीत करतो. कशी करतो तो?
भुसभुशीत.
हा, बायबल सांगतं पेरणारा पेरणी करायला निघाला तेव्हा काही बी होतं ते वाटेवर पडलं. पेरताना कुठं पडलं?
वाटेवर.
वाटेवर. लोक चालून चालून जाऊन येऊन चालता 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 ती जमीन कशी होते? कडक होते, कठीण होते, हो की नाही?
कडक होते.
आणि म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे का ते वाटेवर पडल्यामुळं काय झालं की माती खोल नव्हती म्हणून ते उगवले आणि काय झालं ते नाही नाही वाटेवर पडलेले पाखरांनी येऊन खाऊन टाकलं. कोणी खाऊन टाकलं?
पाखरांनी.
पाखरांनी वाटेवर पडलेलं. आणि म्हणून बायबल सांगतं पुढं बघा, आणि तिथं जिथे ज्या त्याला फारशी माती नव्हती अशा खडकाळ जागावर काही पडले. काही कुठं पडले?
खडकाळ जागावर.
आणि खोल माती नसल्यामुळे, असं थोडीशीच माती असल्यामुळे ते उगवलं आणि ते लगेच सुकले, जळून गेलं. आणि बायबल सांगतं नंतर कुठं पडलं? काटे कुसळांमध्ये. तर पहिली गोष्ट, देवाचं वचन ही बी प्रमाणे आहे. कसं आहे?
बी प्रमाणे.
आणि म्हणून जेव्हा आम्ही ते ग्रहण करतो, स्वीकारतो, पण आमच्या हृदयामध्ये तो कठीणपणा जर असेल, कठीणपणा म्हणजे काय माहिती का? अविश्वास. काय असतो?
अविश्वास.
देवाच्या वचनाने काम होईल का? खरंच माझ्या वचन या देवाच्या वचनानुसार मला आशीर्वाद मिळेल का? माझ्या जीवनामध्ये खरोखर मी सगळे आशीर्वाद पाहिल का?
अविश्वास. मग अविश्वास असल्यामुळे ते वचन फळदायक होत नाही. तर काय होतं, मग ते वचन काहीच कार्य करत नाही किंवा कठीणपणा तिथं असल्यामुळे बायबलमध्ये दिले की पाखरं येऊन ते खाऊन जातात. म्हणजे सैतान येतो आणि ते वचन हेरावून घेऊन जातो. दुष्ट पण दुष्ट आत्मा येतो आणि ते वचन काय होतं देवाचं?
काढून घेऊन जातो.
अविश्वास. खरंच होईल की नाही, माझ्या जीवनामध्ये कार्य होईल की नाही, खरंच मी आशीर्वादित होईल का की नाही, खरंच मला आरोग्य मिळेल की नाही. मग अशाने काय होतं, ते वाटेवर पडल्यासारखं आहे.
अविश्वास
आणि मग तो सैतान ते वचन काय करतो, कारण तो टपलेलाच आहे चोरी घात करण्यासाठी, नाश करण्यासाठी.
चोरून घेऊन जातो.
दुसरं वचन बायबलमध्ये दिलंय की नंतर कुठं पडलं ते? खडकावर. तिथं थोडीच माती होती. काय होतं, थोडीच. जर तुम्ही पुढचं पुढं जर वाचत आलं तर बायबलमध्ये असं दिलेलं आहे की आपण एक वचन काढूया.
माती होती.
पुढच्या वचनामध्ये जेव्हा शिष्यांनी विचारलं याचा दाखला काय आहे, तेव्हा वचनामध्ये असं दिलेलं आहे की बघा पुढचं वचन जर आपण वाचूया याच वचनामध्ये, पुढच्या वचनामध्ये पंधरा वचन वाचू किंवा चौदा. येशाचं भविष्यवचन याविषयी परिपूर्ण होत आहे की तुम्ही ऐकाल परंतु तुम्हाला काही समजणार नाही, पाहाल परंतु तुम्हाला दिसणार नाही. पंधरा वचन, कारण या लोकांचं अंतःकरण कठीण आणि जड झालं आहे, ते कानाने मंद हा मंद ऐकले आहे, त्यांचे डोळे मिटले आहेत, यासाठी की आपल्या डोळ्यांनी त्यांनी पाहू नये आणि समजू नये.
मन
आता बघा या वचनामध्ये पुढच्या वचनात दिलेलं आहे, आपण पुढचं वाचूया. ठीक आहे, पुढं क अठरापासून वाचूया. तुम्ही पेरणाऱ्याचा दाखला समजून घ्या. प्रभू काय म्हणत आहे या ठिकाणी, पेरणाऱ्याचा दाखला तुम्ही समजून घ्या.
समजून घ्या.
जेव्हा कोणी राज्याची गोष्ट ऐकतो आणि ती जर त्याला समजली नाही तेव्हा दुष्ट येतो आणि अंतःकरणामध्ये जे पेरलेलं आहे तो हेरावून घेतो. वाटेवर पेरलेला हाच आहे. जर आम्हाला वचन कळालंच नाही, आम्हाला कळालं नसल्यामुळे त्याच्यावर आमचा विश्वास नसतो आणि विश्वास नसल्यामुळे दुष्ट येतो आणि ते वचन काय करतो, मग तिथं फळ येत नाही.
हिरावून घेतो.
ते लोक विश्वास कुठंतरी देवावर विश्वास ठेवून पण फळ येत नाही. हा वाटेवर पेरलेला आहे. आता पुढचं, आणि खडकावर जागेवर पेरलेला तो हाच आहे की वचन ऐकतो आणि लागलेच तो आनंदाने घेतो, तरी त्याच्यामध्ये मूळ नाही, म्हणून ते थोडाच वेळ टिकतो आणि वचनामुळे जर संकट आले किंवा पाठलाग झाला तो लागलाच तो अडखळतो.
मन
वचना वचन ऐकून पण समजा संकट आले किंवा आमच्या जीवनात चिंता असतील किंवा आमच्या जीवनात टेन्शन असेल किंवा आमच्या आम्हाला पाठलाग होईल, वचन तुम्ही ऐकत असताना तुमच्या मनाविरुद्ध घटना तुमच्या जीवनात होतील, बायबलमध्ये दिलंय का वचनामुळे संकट आले किंवा पाठलाग झाला मग तो अडखळतो. तो वचन ऐकतो आनंदाने, तो ग्रहण करतो. पण बायबल सांगतं की वचनामुळे आमच्या जीवनामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येत असतील, आमच्या जीवनात टेन्शन येत असतील, आमच्या जीवनामध्ये आमची परिस्थिती अवघड झाली असेल, तर बायबलमध्ये दिलेलं आहे का मग काय होतं की ते वचन आम्ही आनंदाने ग्रहण करतो. वा वा, खूप छान वचन आहे, खूप छान वचन आहे, मी देवाला धन्यवाद तुम्हाला हे वचन दिलं. पण संकट आले, त्रास झाले, टेन्शन आलं का काय होतं, आमचा आनंद निघून जातो. आणि त्यामुळं बायबलमध्ये दिलेलं आहे का आम्ही अडखळतो. अरे देव तर आम्हाला असं बोलतो, देव तर आम्हाला आशीर्वाद द्यायचं वचन देतो, देव तर आम्हाला आमच्या चिंता दूर करण्याचं वचन देतो, देव तर आम्हाला सांगतो का मी तुझं सगळं दुःख आनंदात बदलेल. मग संकट का आले, मग हे त्रास का झाले, मग माझ्या जीवनात शांती का नाहीये, माझ्या चिंता का दूर होत नाही? आम्ही अडखळतो. काय होतं, आम्ही खडकावर पडलेलं असंच आहे.
अडखळतो.
वचन ऐकून काय होतं मग ते सुकून जातं. आनंदाने काय होतं, ते थोडंसं असं उगवतं, पण ते खडकावर पडलेलं असतं ना, म्हणजे आमच्या कठीण जमिनीमध्ये पडलेलं असतं. पाठलाग संकट आल्यानंतर किंवा त्रास आमच्या जीवनात थोडे झाल्यावर आम्ही अडखळतो. मग तिथं पण ते वचन देवाचं जे असतं तिथं फळ देत नाही. पहिलं वाटेवर, नंतर खडकावर, आणि तिसरं कुठं पडलेलं आहे, काट्या कुसळ्यांमध्ये.
काटे कुसळ्यामध्ये.
ते बघूया आपण वचन. मग बावीस वचन, मग काटेरी झाडामध्ये पेरलेला हाच आहे की वचन ऐकतो, परंतु जगाची चिंता, द्रव्याची भूल वचनाला गुदमरवितात आणि निष्फळ होतं. म्हणजे वचन देवाचं आम्ही ऐकत असतो, मग आम्हाला आमच्याकडे पैसेच नाही, आमच्याकडे खूप अडीअडचणी आहेत, आमच्या जीवनात खूप चिंता आहेत, नाही का? आणि बायबल सांगतं की जगाची चिंता, जगामधले असे लोक आहेत, जगातले तसे लोक आहेत, <laughs> माझे हे लोक असे आहेत, ते लोक तसे आहेत, जगामध्ये काय चाललं आहे, ह्या जगाची चिंता, त्यांनी सर्व चिंताने ते वचन गुदमरलं जातं. त्या वचनामध्ये आम्ही आनंद करत नाही, त्या वचनात आम्ही काय करत नाही, आनंद करत नाही.
आनंद करत नाही,
आणि बायबलमध्ये झालंय असं दिलंय की ते वचनमध्ये ते वचन जे काट्या कुसळ्यांमध्ये पेरलेलं आहे, ते बी जे काट्या कुसळ्यांमध्ये पेरलेलं आहे ते काय होत आहे, वचन हे देत नाही, काय देत नाही, फळ देत नाही.
फळ देत नाही.
कारण ते काट्या कुसळ्यांमध्ये ते पेरलं जातं ना. प्रभूंनी पेरणाऱ्याचा दाखला सांगितला का पेरणारा पेरायला गेला आणि बी कुठे कुठे पडले, खडकावर, वाटेवर, काट्या कुसळ्यांमध्ये.
काट्या कुसळ्या
आज आमच्या जीवनामध्ये चेक करायचं आहे, आम्ही वाटेवर पेरणारा म्हणजे काय होतं, त्याला अविश्वास किंवा अडखळणे आल्यावर ते वचन काय होतं, पाठलाग झाल्यावर तो वचन चोरून घेऊन जातो, पाखरं येऊन चोरून घेऊन जातात.
खाऊन जात.
कठीण जमीन असल्यावर त्यावेळेस सुद्धा संकट आल्यानंतर किंवा त्रास चिंता असल्यानंतर ते वचन आमच्या जीवनात कार्य करत नाही. काटन कुसल्यांमध्ये चिंता, जगाच्या चिंता, द्रव्याची भूल किंवा आर्थिक परिस्थिती, आर्थिक अडीअडचणी आमच्या जीवनात असल्यामुळे, त्या चिंतेमध्ये आम्ही असल्यामुळं पण आमच्या जीवनात ते वचन फळ देत नाही. काय होत नाही?
वचन फळ देत नाही.
पण पुढच्या वचनात काय दिलेलं आहे? तेवीस, आणि मग चांगल्या जमिनीवर पेरलेला हाच आहे की वचन ऐकतो, तो समजतो. म्हणजे म्हणा मला समजणं गरजेचं आहे, मला समजणं गरजेचं आहे.
मला समजणं गरजेचं आहे. मला समजणं गरजेचं आहे.
पुढचं वचन, आणि मग समजतो तो खचित पीक देतो.
आमेन.
आणि कोणी शंभर पट, कोणी सात पट, कोणी तीस पट.
असे
पहिले पीक कसं येईल? तीस पट. पहिले पीक कसं येईल?
तीस पण.
नंतर साठ पट, नंतर शंभर पट. तुमची इच्छा आहे तुमच्या जीवनात शंभर पट पीक असावं?
Yes, amen.
तीस पट नाही, साठ पट नाही, शंभर पट डायरेक्ट.
Yes, amen.
पण आम्हाला वचन ऐकून समजायचं आहे, समजायचं आहे आणि ते वचन आम्हाला घट्ट धरून ठेवायचं आहे. संकट येऊ द्या, पाठलाग येऊ द्या, चिंता असू द्या, जगाच्या चिंता असू द्या, काही टेन्शन असू द्या, मला तर नाही, माझ मी वचन, कारण तुझ्या वचनापासून धन, सन्मान आणि जीवन आहे.
Amen, amen, amen.
प्रभूला म्हणायचं, परमेश्वरा तुझ्या वचनापासून धन, सन्मान, जीवन आहे. दीर्घ आयुष्य तुझ्या उजव्या हाताने आहे, डाव्या हाताला तुला धन, सन्मान आणि जीवन तुझ्या हाताने आहे. माझ्यामध्ये मी वचन जे आहे ते सोडणार नाही. तुझ्या वचनामध्ये आनंद आहे, तुझ्या वचनामध्ये आशीर्वाद आहे, मी ते घट्ट धरून ठेवील. पाठलाग होतोय, संकट येतात, टेन्शन येतात, चिंता येतात, पण तुझं वचन माझ्या जीवनात कार्य करणारच.
Yes, amen.
तुझ्या वचनाद्वारे मी आशीर्वादित होणारच.
Yes, amen.
Praise Lord. म्हणून कधीही आमच्या जीवनामध्ये आम्ही ते अनुभव घेतलेला आहे.
Hallelujah.
आम्ही वचन ऐकायचो, वाव, गाणी बघ, खूप आनंद करायचो, पण टेन्शन आलं का विसरून जायचो तो वचन, ते वचन विसरून जायचो.
विसरून.
पण आता आम्हाला कळालंय की वचन ऐकून ते समजून घ्यायचं आहे. नाही, देवापासून मला आशीर्वाद आहे, देवापासून मला शांती आहे, देवापासून मला आरोग्य आहे, देवापासून मला कृपा आहे.
Amen. Yes. Yes. Yes.
आणि मी ते वचन कधीही सोडणार नाही, मी ते वचन कधी विसरणार नाही.
नाही. नाही.
आणि म्हणून बायबल सांगतं का चिंता न करता देवावर भरोसा ठेवा. कोणावर वचन भरोसा ठेवायचा?
येस. देवावर.
लूक बारा काढा, लूक बारा आणि बावीस वचन, लूक बारा आणि बावीस वचन.
बावीस.
लूक बारा आणि बावीस वचन वाचा. आज अनेक लोक टेन्शनमध्ये आहेत, चिंतेमध्ये आहेत. ते म्हणतात आम्ही तर विश्वास ठेवतो, आम्ही तर चर्चला जातो, पण त्यांनी कळत नाहीये का त्यांनी जे वचन ऐकत आहे ते कशा प्रकारे. लूक बारा आणि बावीस वाचा कोणीतरी.
तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, यामुळे मी तुम्हाला सांगतो, आपण काय खावे अशी आपल्या जीवाविषयी अथवा आपण काय पांघरावे अशी आपल्या शरीराविषयी काळजी करू नका, कारण जीव अन्नापेक्षा व शरीर वस्त्रापेक्षा अधिक आहे.
हो, आमेन.
कावळ्याकडे लक्ष द्या की ते पेरीत नाहीत व कापीतही नाहीत, क- कापणी करीत नाही.
बळद नाही किंवा कोठारे पण नाही, तरी देव त्यांना खायला घालतो.
Yes, amen.
तुम्ही पाखरांपेक्षा कितीतरी मोलाचे आहात.
Amen, amen.
Praise the Lord.
Hallelujah.
आम्ही पाखरांपेक्षा परमेश्वर म्हणतो की तुम्ही मोलाचे आहात.
Amen.
प्रभू म्हणतो की काय म्हणतात बघा या वचनामध्ये, तुम्ही काय खावे अशी आपल्या जीवाविषयी, काय पांघरावे आपल्या शरीराविषयी काळजी करू नका, कारण जीव अन्नापेक्षा आणि शरीर वस्त्रापेक्षा अधिक आहे. आपल्यामध्ये जो जीव आहे तो अन्नापेक्षा महत्वाचा आहे आणि हे शरीर जे आहे हे कपड्यांपेक्षा महत्वाचं आहे.
Yes. Amen.
तर प्रभू म्हणतो त्याच्या त्याच्याविषयी चिंता नका करू, काय खाऊ आणि काय पांघरू. तर प्रभू काय म्हणतोय चोवीस, कावळ्यांकडे लक्ष द्या, ते पेरीत नाही, कापणी करीत नाही, त्यांना बळद नाही, कोठारही नाही, तरी देव त्यांना खायला घालतो. तुम्ही पाखरांपेक्षा कितीतरी मोलाचे आहात आणि काळजी करून आपलं आयुष्य एक हातभर वाढवायला तुमच्यामध्ये कोण समर्थ आहे? म्हणून अति लहान गोष्टी देखील जर तुमच्याने करवत नाही तर बाकीच्या विषयी का काळजी करता?
का काळजी करता?
Praise Lord.
Hallelujah.
का काळजी करता? तर पुढचं वचन आपण डायरेक्ट एक एकतीस वाचू, तीस वाचू. जगातली राष्ट्र सर्व गोष्टी मिळवायला झटतात. जगातली राष्ट्र काय करतात?
सर्व गोष्टी मिळाव्याला झटतात.
तुम्हाला त्याची गरज आहे हे बाप जाणतो.
आमेन.
जगातली राष्ट्र सगळं, आम्हाला घर पाहिजे, आम्हाला बंगला पाहिजे, आम्हाला गाडी पाहिजे, आम्हाला सोनं पाहिजे, आम्हाला पाहिजे, आणि सगळं मिळवलं का जातात निघून वरती.
<laughs> Hallelujah.
<laughs> प्रभू म्हणतो की ते जगातली गोष्ट, राष्ट्र जे आहे ते सगळं मिळवायला झटतं, पण प्रभू म्हणतो की एकतीस, तुम्ही त्याचं राज्य मिळवायला झटा, म्हणजे त्यावर या गोष्टी तुम्हाला मिळतील.
Amen.
Praise Lord.
Hallelujah.
तुम्ही त्याचं राज्य मिळवायला झटा, तुम्हाला सगळं मिळेल. आज आपण प्रार्थना करत आहे, आपण देवाची भक्ती करत आहे, आज देवाचं वचन आपण ऐकत आहे, देवाचं राज्याकडे आपलं नजर लावलेली आहे, देवाचं राज्य आपण मिळवायला झटत आहोत.
Yes, yes, amen.
Praise Lord.
Hallelujah.
प्रभू म्हणतो त्यानंतर तुम्हाला सगळं देईल. Praise Lord. मग देव देणार आहे ना, पण ते वचन आता आम्ही चांगल्या जमिनीत समजून घ्यायचं, पेरायचं आहे. चांगली जमीन म्हणजे अंतःकरण आमचं काय आहे? चांगलं जमीन. आमच्या अंतःकरणातले काटे कुसडे काढून टाकायचे आहेत. काय करायचं आहे?
काटे कुसळे काढून टाकायचे.
राग, द्वेष, मत्सर, हेवा, निंदा, दोष लावणं हे काटा कुसळे आहेत. काय आहे? आणि ते काय करायचं आहे?
काटे कुसळे काढून टाकायचं आहे.
त्याच्यामध्ये जर पेरलं तर ते गुद वचन काय होईल? गुदमरेल.
गुदमरे गुदमरे.
काय होईल? तुम्हाला माहिती कुठे लिहिलंय हे वचन? काटा कुसळ्यांमध्ये पेरू नका. एरमिया चौथा अध्याय काढ. एरमिया चौथा अध्याय. काटा कुसल्यांमध्ये पेरूच नका. देव म्हणतो, काय म्हणतो तो? काटा कुसल्यांमध्ये पेरू नका. एरमियाचा चौथा अध्याय काढला. एरमिया चौथा अध्याय काढलं वचन, तिसरं वचन, चौथा अध्याय. यहूद्यातल्या यरूशलेमातल्या मनुष्यास परमेश्वर असे म्हणतो, तुम्ही आपली पडीत जमीन नांगरा, काट्यांमध्ये पेरू नका. दिलंय?
Yes yes.
काट्यांमध्ये पेरू नका.
पेरू नका.
चिंतामध्ये पेराल, टेन्शनमध्ये पेराल, सगळ्या गोष्टीमध्ये पेराल, संकटांमध्ये तुम्ही परत टेन्शन घ्याल, तर मग ते वचन आमच्यात कार्य नाही करणार. ते वचन आम्हाला तीस पट, साठ पट, शंभर पट पीक आमच्या जीवनात येणार नाही. प्रेजला येणार मग काटे कुसळे म्हणजे काय आहे?
हालेलुया. नाही. टेन्शन, काळजी, चिंता,
टेन्शन, चिंता, काळजी, परत चुकीच्या सगळ्या वाईट गोष्टींचे विचार,
व्यर्थता,
व्यर्थ गोष्टीचे विचार, काटे कुसळे आहेत हे. त्याच्यामध्ये पेरू नका प्रभू म्हणतो, ते काढून टाका. म्हणून बायबल सांगतं अंतःकरणाची सुनता करा. काय करा?
अंतकरणाची सुनता करा.
म्हणजे काढून टाका सगळे विचार. तर देवाला एकच म्हणायचं, प्रभू मला माझ्या अंतःकरणामध्ये सगळे काटे कुसळे काढून टाकायचे आहेत.
Amen, amen.
मला समजणारं हृदय दे, मला समजणारं अंतःकरण दे. ते वचन तुझं मी ग्रहण करावं, ते वचन मी स्वीकारावं, ते वचनावर मी मनन करावं, ते वचनावर मी चिंतन करावं, त्या वचनानुसार मी तुझं राज्य मिळवायला झटावं. तू मला सहाय्य कर. म्हणजे आमच्या जीवनामध्ये तीस पट, साठ पट, शंभर पट आम्ही फळ पाहू. Praise Lord.
Hallelujah,
आम्हाला फळ पाहायचंच आहे. हालेलुया.
हालेलुया.
कारण की परमेश्वर म्हणतो माझ्या वचनामध्ये धन, सन्मान आणि जीवन आहे.
Amen.
Praise Lord. आणि म्हणून जर वचनानुसार आमच्या जीवनामध्ये देवाचे आशीर्वाद आम्ही पाहावं असं जर आम्हाला वाटत असेल तर आम्हाला काय करायचं आहे?
Hallelujah.
हे वचन जे आहे काट्या कुसलांमध्ये पेरून घ्यायचं नाही. वाटेवर पेरणारा पाहिला, खडकावर पाहिला, काटे कुसळे आणि चांगला जमीन.
पेरणारा पेरणी करायला निघाला, कुठे कुठे बी पडलं ते? वाटेवर,
वाटेवर, खडकावर,
खडकावर, काटेकुसळ्यामध्ये, सुपीक जमिनीमध्ये.
खडकावर, काटेकुसल्यांमध्ये, सुपीक जमिनीमध्ये.
सुपीक जमीन.
तिन्ही गोष्टी आमच्या जीवनामध्ये आम्हाला खतरनाक आहेत, घातक आहेत तिन्ही गोष्टी. पण जिथं अंतःकरणामध्ये चांगल्या जमिनीमध्ये पेरलेलं वचन आहे ते फळ देतच.
आमेन.
आता प्रभूला एक म्हणायचं, प्रभू माझं जमीन चांगली कर. Praise Lord. आणि चिंता असू द्या, प्रभू माझ्या बरोबर आहे. टेन्शन असू द्या, देव माझ्या बरोबर आहे. देवाचं वचन माझ्या जीवनात कार्य केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याचं कोणतेही वचन कार्य केल्याविना राहत नाही असं दिलेलं आहे. कुठं दिलं माहिती आहे? काढू आपण वचन, यशयाचं पुस्तक पंचावन्न अध्याय. मी वचन न काढता आले हा, हे हे बघा, वचन न काढता आले. यशयाचं पुस्तक पंचावन्न अध्याय, यशयाचं पुस्तक पंचावन्न अध्याय अकरा अकरा वचन. यशयाचं पुस्तक पंचावन्न अध्याय आणि अकरावं वचन वाचा.
तसेच जे माझे वचन माझ्या मुखातून निघते ते होईल, ते माझ्याकडे रिते परत येणार नाही.
Praise Lord.
Hallelujah.
माझं वचन माझ्या मुखातून निघते ते होईल, ते माझ्याकडे परत रिते येणार रिकाम येणार नाही माझं वचन.
नाही.
पुढं, परंतु ते जी मी इच्छितो ते पूर्ण करेल आणि ते ज्यासाठी मी पाठवले आहे ते साधीलच.
आमेन.
प्रभू म्हणतो की माझं जे वचन आहे ते रित माझ्याकडे पुन्हा येणारच नाही.
येणारच नाही.
Praise Lord.
Hallelujah.
म्हणून एक लक्षात ठेवायचं, हे वचन मला कधीही सोडायचं नाही. वचन माझं काटेकुसळांमध्ये मला ते ग्रहण करायचं नाही. प्रभूला म्हणायचं, मी चिंता करणार नाही, मी टेन्शन घेणार नाही, तुझ्या वचनामध्ये मी आनंद करेल आणि माझा आनंद हे मी सैतानाला चोरू देणार नाही.
शैतानाला चोरू देणार नाही.
Praise Lord. प्रार्थना करूया आपण. धन्यवाद माझ्या प्रभू, आजच्या वचनाद्वारे तू आमच्याशी बोललेला आहे. का तुझं हे वचन जे आहे ते आमच्या जीवनामध्ये आशीर्वाद देतात, दीर्घ आयुष्य आणि देवबाप्पा सर्व आशीर्वाद तुझ्या वचनापासून आहे.
येस येस बाप्पा.
धन, सन्मान आणि जीवन तुझ्या वचनापासून आहे.
Yes yes Lord.
पण आज तू या वचनाद्वारे आमच्याशी बोलला का तुम्ही वचन पेरण्या अगोदर काटे कुसळे काढून टाका.
धन्यवाद बाप्पा. Yes Lord.
तुम्ही पडीत जमीन नांगरा, काटे कुसळे काढून टाका, म्हणजे ते वचन फळ येईल.
येस. येस बाप्पा.
प्रभू, आम्हाला तू सहाय्य कर.
सहाय्य कर प्रभू.
आमच्या हृदयातला कठीणपणा काढून टाक, चिंता दूर कर, सगळे काटे कुसळे काढून टाक.
काढून टाक माझ्या देवा. येस प्रभू. येस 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 माझ्या देवा.
आणि प्रभू, तुझ्या वचनाद्वारे आमचं जीवन आशीर्वादित होऊ दे.
आमेन.
आम्हाला परमेश्वरा तुझ्या शांतीने भर, आम्हाला तुझ्या कृपेत ठेव, आम्हाला तुझ्या दैवी उपस्थितीमध्ये ठेव.
येस. येस प्रभू. Yes Lord.
प्रभू, आम्हाला या वचनानुसार आमच्यामध्ये, आमच्या जीवनामध्ये तीसपट, साठपट आणि शंभरपट पीक देणारे लोक बनव.
आमेन आमेन.
म्हणा, मी पीक देणारा आहे, मी शंभरपट पीक देणारा आहे, मी शंभरपट फळ देणारा आहे.
मी पीक देणारी आहे. मी शंभर पट पीक देणार आहे. मी शंभर पट फळ देणार आहे.
धन्यवाद माझ्या प्रभू.
धन्यवाद माझ्या देवा, तुला देतो.
सर्व गौरव आम्ही तुला देतो. प्रभू, जे कोणी हे वचन ऐकल आणि जे कोणी पाहत आहे, आज त्यांच्या जीवनामध्ये त्यांना फळ देणारं बनव आणि आशीर्वादित कर, कारण तुझ्या वचनानुसार धन, सन्मान आणि जीवन आहे.
येस बाप्पा. येस.
दीर्घ आयुष्य तुझ्या वचनामध्ये आहे आणि हे वचन आज त्यांच्या जीवनामध्ये कार्य करू दे आणि तुझं गौरव होऊ दे. प्रभू येशूच्या नावात ही प्रार्थना करते. आमेन.
आमेन.
Praise Lord.